नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये SkyinPeace. तर आज जाणार आहोत yevla manmad या ठिकाणी असलेली अंकाई लेणी. तर आता आहे कल्याण स्टेशनला सकाळचे 6:30 वाजले आहेत. सोबत आहेत सारिका मॅडम आणि ॲप्सी अप्पू मॅडम येत आहेत आमच्यासोबत. तर ट्रेन येणार आहेत मागच्या साईडने, ती निघाली आहे ठाण्यावरून. तर बघूया ही लेणी कशी आहे आणि प्रत्येक आपण माहिती घेऊया. स्टार्ट करूया. सो मित्रांनो, माझ्यासोबत आहेत आता सारिका मॅडम, सोबत आहेत अपर्णा मॅडम आणि आता आम्ही पोहोचलो आहोत जवळपास manmad च्या ठिकाणी. ठिकाणी आम्ही जाणार आहोत. कशाने जाणार? ऑटो, जे काही व्हेकल मिळेल त्या व्हेकलने आम्ही जाणार आहोत. काय दिसतंय मला पैसा बने. सो मित्रांनो, manmad स्टेशनला पोहोचलो आहे आणि समोर एक इथे सुगंध हॉटेल दिसतंय आणि त्याच्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. सो इथे एक अमृततुल्य आम्हाला मिळालं आहे आणि चहाची तलब एवढी लागली होती की आम्ही चहा पिण्यासाठी या ठिकाणी थांबलो आहोत. सारिका मॅडम आहेत, अपर्णा मॅडम कुठे दिसत आहे? ओ my God, आता बघूया चहा कसा लागतोय.
हां, चालेल चालेल, पाठवते. तुम्ही बोलून घ्या. ते उद्या येणार होते I think. हो हो चालेल. हो.
सो फायनली अंकाई लेणीच्या पायथ्याशी पोचलो आहे आणि इथे अशा या प्रकारचा एक बोर्ड लावण्यात आलेला आहे आणि समोर तुम्ही बघू शकता ह्या अशा पायऱ्या कोरण्यात आलेल्या आहेत, जेणेकरून चालण्यासाठी व्यवस्थित रस्ता देखील होईल. आणि समोर त्या कातळामध्ये कोरण्यात आलेल्या आहेत लेण्या आणि त्याच आपल्याला बघायच्या आहेत. आपल्या दान पारमिता फाउंडेशन या संस्थेमार्फत जी कार्यशाळा आज आयोजित केली आहे आणि ते आपण बघणार आहोत आपल्या SkyinPeace या यूट्यूब चॅनलमार्फत.
सो या रस्त्याने आपल्याला पुढे जायचं आहे लेणीवरती आणि त्या लेणीचा आता आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर चला तर आपण त्या लेणीवर जाऊया.
अंकाई किल्ल्यावर कार्यशाळेसाठी जमलेलो आहोत. त्याबद्दल सर्व उपस्थितांचं मी दान पारमिता फाउंडेशन व वामनदादा कर्डक वाचनालय yevla यांच्या संयुक्त विद्यमाने ही जी कार्यशाळा आयोजित केली या सर्वांचं स्वागत करतो. आणि आज आपण नेमकं कार्यशाळा का घेतली पाहिजे त्याच्या मागचा जो काही उद्देश आहे तो मी तुम्हाला इथे थोडक्यात नमूद करतो. आपण जेव्हा आता इथे बघितलं, ही जी लेणी आहे ही जैन लेणी आहे ते खालची, आणि जैन लेणी जरी असली तरी आपलं दान पारमिता फाउंडेशन जे काही पुरातत्वीय आपले भारताचे अवशेष आहे तिथे ज्या लेणी आहे तिथे जाणं, भेट देणं, तिचा अभ्यास करणं, त्याच्यावरचे जे काही शिलालेख आहे ते वाचणं आणि त्या शिलालेखांविषयी तो अर्थ ज्या कुठल्या त्या स्थानिक भाषेत असेल तेव्हाच्या पाली प्राकृत तो उलगडून घेणं आणि त्यानंतर आजच्या मराठी भाषेत हे सगळं समजून सांगण्याचं काम दान पारमिता फाउंडेशन अगदी निशुल्क करत असते. त्यासाठी दान पारमिता फाउंडेशन कुठलंही शुल्क घेत नाही. त्यानंतर परत हे महिन्यातून तर एकदा आपण एक कार्यशाळेवर येतो, पण ते सातत्य कसं राहिलं पाहिजे, मग त्यासाठी दान पारमिता फाउंडेशन हे दर महिनाभर मोफत धम्मलिपीचे क्लासेस घेते. त्याच्यामध्ये अशोककालीन जी धम्मलिपी आहे ती शिकवते. त्याच्यानंतर पुढची स्टेप जी आहे सातवाहनकालीन धम्मलिपी ती निशुल्क शिकवते. आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण बघतो की आपण आज आत्ता आपल्या वाचनालयाला आपण भेट दिली, अतिशय गरीब घरचे विद्यार्थी गरजू असतात, हुशार असतात, पण परिस्थिती त्यांना पुढे जाऊ देत नाही. मग त्या विद्यार्थ्यांना आपण कशी मदत केली.
ऐतिहासिक ठिकाणी आपण सर्वजण जमलेलो आहे. अगदी शेजारीच 13 ऑक्टोबर 1935ला बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतराची घोषणा केली, ते yevla गाव आहे. त्याला 89 वर्ष होत आहे आणि त्याच्या निमित्तानं दरवर्षी मुक्ती महोत्सव आपण करत असतो. वेगवेगळे सामाजिक प्रबोधनाचे कार्यक्रम त्यामध्ये आयोजित करत असतो. त्यातला हा एक भाग आहे दान पारमिता फाउंडेशन हे जे काही ऐतिहासिक काम करत आहे, म्हणजे तुमचा माझा वारसा कसा जतन केला पाहिजे, त्याचा अभ्यास कसा केला पाहिजे, तुमची माझी लिपी कशी ओळखली पाहिजे, कशा त्याचा अभ्यास केला पाहिजे, याच्यासाठी खपणारे तुम्ही सर्वजण आहात. तुम्हाला त्रिवार जयभीम आहे तुमच्या कामाला. तुम्ही जी ऊर्जा घेऊन काम करतायत, तुम्ही प्रकाशाचं काम करताय आणि ह्या प्रकाशाला पण सॅल्यूट करतो, जयभीम करतो. आणि तो यासाठी जयभीम आहे की आम्हाला आमची ओळखच राहिलेली नाही अशी स्थिती आहे. आणि तुम्ही एकूणच बहुजन समाजाला स्वतःची ओळख निर्माण करून देण्यासाठी हे काम करताय. माझ्या पाठीमागे म्हटलं तर हा आवाज नक्कीच सगळ्यांपर्यंत जाईल. वादळाचा वार हो, वादळाचा वार हो. सगळ्यांनी म्हणा, चोरून काही बोलू नका, अगदी मोकळ्यापणाने जाऊ द्या कुठपर्यंत आवाज जायचा तिथपर्यंत. वादळाचा वार हो, पावसाची धार हो, होड बांध बांधाच्या पार हो. जो काही वेगवेगळ्या धर्माने जे बांध घातलेले ते फोडण्यासाठीच खरं तर तुम्ही सरसावले आहात आणि म्हणून ह्या गाण्याची निवड. राहू नको आज तरी थंड तू, आज तरी हो भीमाचे बंड तू. राहू नको आज तरी थंड तू, आज तरी हो भीमाचे बंड तू. तोफेचा मार हो, हो नवा निर्धार हो, आज तरी मुक्तीचे द्वार हो. वादळाचा वार हो, पावसाची धार हो, ओढ बांध बांधाच्या पार हो. पायदळी आज तू पडू नको, पायदळी आज तू पडू नको, पडू नको आज तू सडू नको, होणारा अंगार हो, चळवळीचा सार हो, होणारा अंगार हो, चळवळीचा सार हो, आज तरी तलवारीची धार हो. वादळाचा वार हो, पावसाची धार हो, ओढ बांध बांधाच्या पार हो.
सर्वांचे खूप खूप स्वागत आहे अंकाई किल्ला या ठिकाणी. आज आपण या ऐतिहासिक ठिकाणी आलो आहोत आणि या किल्ल्याचा इतिहास जाणून घेण्यासाठी आपण आलो आहोत. हा या किल्ल्याचा जो इतिहास आहे आपण जर बघितलं, श्रावण महिन्यात या किल्ल्यावर प्रत्येक सोमवारी यात्रा भरते आणि हिंदू बांधव मोठ्या संख्येने या किल्ल्यावर येत असतात. चारही सोमवार खूप तुफान गर्दी असते या किल्ल्यावर. तसेच या ठिकाणी जर या किल्ल्याचं जर महत्त्व आपण अधोरेखित करायचं ठरवलं तर या किल्ल्यावर आपल्याला या लेणीसमोर दिसतो आहे. तर प्रथम दर्शनी आपण इथं आल्यानंतर आपल्याला इथं दोन सिंह दिसत आहे.
बोला.
हे सिंहाचे जे शिल्प आहे ते आता झीज झाले पावसामुळे, नाहीतर पहिले जर आपण ज्यावेळेस त्यांनी बनवले, हे 8व्या 9व्या शतकातील ही लेणी आहे. जर आपण लेणींचा इतिहास जर अभ्यासला तर सर्वात पहिले ज्या लेणी आहेत ते इसवी सन पूर्व 200-250 या शतकातल्या आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे जसं आपण प्रत्येक कार्यशाळेत सांगतो लेणीची निर्मिती का झाली, जसे भिक्खूंना राहण्यासाठी काहीतरी आवश्यकता होती, आधाराची गरज होती, वास्तूची गरज होती, तर सम्राट अशोकाने हे हेरलं आणि त्यांनी लेणीची निर्मिती केली आणि ती अखंड कातळात केली. म्हणजे त्यांनी असा विचार केला होता की समजा मी आज आहे, माझं राज्य आज आहे, मी आज जर या भिक्खूंसाठी जर एखादं विहार बांधून दिलं विटांचं, तर ते किती काळ टिकू शकेल, तर ते 100-150 वर्ष टिकू शकेल. पण मी अशी काही वास्तू जर निर्माण केली जी चंद्र तारे सूर्य असेपर्यंत असेल, तर त्या धम्माला राजाश्रय मिळो ना मिळो, पण ते भिक्खूंना राहण्याची कायमची व्यवस्था होईल. आज आपण जर बघितलं सर्वात जास्त जर विचार करणारा, अभ्यास करणारा जो वर्ग असेल तर तो बौद्ध समाज आहे. कारण आज जितक्याही कार्यशाळा होत आहेत तर बौद्ध समाज त्या कार्यशाळा घेण्यात आपल्याला अग्रेसर दिसतो. या लेणीमध्ये जर आपण बघितलं, या लेणी 8व्या 9व्या शतकात तयार झाल्या आहे, पण बुद्ध लेणीचा इतिहास इसवी सन पूर्व 250 पूर्वीचा आहे. म्हणजे येशू ख्रिस्तांचा जन्म झाला त्याच्या अगोदर 250 वर्षापूर्वी लेणी स्थापत्यकला सुरू झाली आणि ही सर्व श्रेय जातं सम्राट अशोकांना. आणि त्यामुळे आपण सम्राट अशोकांच्या प्रती कृतज्ञता भाव नेहमी व्यक्त केला पाहिजे, कारण त्यांनी जर धम्मलिपीमधील शिलालेख आज त्या काळी जर करून ठेवले नसते तर आपल्याला आजही कळालं नसतं तर बुद्ध काळात धम्मलिपी नावाची एखादी लिपी होती आणि म्हणजे ती मृत झालेलीच होती. पण आपण आभार त्या ब्रिटिश अधिकाऱ्यांचे मानायला पाहिजे, जेम्स प्रिन्सेप आणि सर अलेक्झांडर कनिंगम यांनी या वास्तू जमिनीत गाडलेल्या असताना वर काढल्या, या लिपीचं संवर्धन केलं, संरक्षण केलं, प्रचार प्रसार केला, म्हणून आज आपण ती धम्मलिपी म्हणून तिला ओळख प्राप्त करू शकलो की ती आपली प्राचीन लिपी आहे. जर ते शिलालेख आपल्याला माहिती नसते, ते लिपी आपल्याला वाचता आली नसती, तर आजचा जो बुद्ध लेणीचा जो इतिहास आहे तो विष्णूचा 11वा अवतार म्हणूनच घोषित केलेला असता आणि आपल्याकडे सांगायला काही पुरावा नसता, कारण ते शिलालेख असल्यामुळे आपण सांगू शकतो हा जो लेणी समूह आहे कोणत्या राजाने दान दिला आहे, कारण तो सर्वात मोठा लिखित पुरावा आहे. आपण जर बघितलं तर इतर धर्मियांनी अनेक ग्रंथ लिहिले त्यांच्या श्रद्धास्थानांचे, पण सम्राट अशोकाने आपला इतिहास दगडावरती लिहून ठेवलेला आहे आणि आजही तो बुद्ध लेणीवर अजूनही गावातले लोक गेलेले नाहीत. आता आमच्या गावातील जरी म्हटलं तर मी एकटा गेलेला असेल लेणीवर. आमच्या राजवाड्यात लेणी हा कोणाला माहीत नसेल शब्द, म्हणजे एवढं अज्ञान पसरलेलं आहे. आणि दान पारमिता फाउंडेशन हेच अज्ञान दूर करण्याचं काम करत आहे. आता आपण या ठिकाणी जर बघितलं, हे जे शिल्पकला आहे, तुम्ही जर बुद्ध लेणीवर गेले असाल तर ते हे पिलर आहे, तर ते हे पिलरामध्ये देखील तुम्हाला वेगळे पण दिसेल. आता nashikच्या त्रिरश्मी लेणीत जर तुम्ही बघितलं असे मोठमोठे पिलर आहे आणि ते अष्टकोनी पिलर आहे, म्हणजे बौद्ध संस्कृतीमध्ये अष्टांगिक मार्गाला जे अष्टांगिक मार्ग जो सांगितला आहे त्याचं प्रतीक म्हणून ते अष्टकोनी शिल्प कोरलेले, म्हणजे ते स्तंभ कोरलेले पिलर.
बरोबर. हो हो. अष्टकोनी, अष्टकोनी.
इथं जर बघितलं तर इथं पिलर तुम्हाला वेगळे दिसतील, वरती डिझाईन गोल दिसेल, खाली चौकोनी दिसेल, परत खाली वेगळे दिसेल. म्हणजे ही जैन धर्माची शिल्पकला आहे, म्हणजे आपल्याला यामधील फरक कळायला पाहिजे.
हम्म.
आता आपल्या येथील बरंच बांधव काय म्हणतात, ही बुद्ध लेणी आहे, पण ही बुद्ध लेणी नाही आहेत. आपण जर प्रत्येक शिल्पाचा जर अभ्यास केला तर जे बुद्धांचे जे प्रतीक आहे ते प्रतीक इथं कुठं बघायला भेटत नाही. जे महावीरांचे प्रतीक आहे ते आपल्याला इथं बघायला भेटतात. होता तो बौद्ध संस्कृतीचा उतरती कळा लागलेली होती असं आपण मानायला हरकत नाही. कारण जो सम्राट अशोकाचा जो वंशज होता बृहद्रथ, त्याची ज्यावेळेस पुष्पमित्र शुंगाने हत्या केली आणि जो शशांक राजा होता, मिहिरकुल राजा होता, यांनी असे आदेश काढले की जो भिक्खूंचं शिर छाटून आणल त्याला आम्ही कार्शापण देऊ, 100 कार्शापण, 1000 कार्शापण देऊ. आणि त्या 8व्या शतकानंतर इतकं मोठ्या प्रमाणात कतली चालू झाल्या की बौद्ध भिक्खू पळून जायला लागले. आणि काही भिक्खू मग काय केलं त्यांनी, आपल्या जवळ जो ज्ञानसाठा होता, पुस्तकं होते, ते घेऊन श्रीलंका, कोण नेपाळ, कोण थायलंड, कोण म्यानमार अशा वेगवेगळ्या देशामध्ये गेले आणि तिथे जाऊन त्यांनी धम्माचा प्रचार प्रसार केला. आणि इथं वैदिक धर्म स्थापन झाल्यापासून या ठिकाणी मग बौद्ध संस्कृती लयास आली. आपण जर ना कान्हेरीच्या जर कान्हेरी लेणीवर जर गेलो बोरिवली येथे, तिथल्या शिलालेखामध्ये त्याच्या अभ्यासावरून आपल्याला हे कळतं की त्या लेणीवर 15व्या शतकापर्यंत भिक्खू वास्तव्यास होते. बघा, या बाजूला वरती जर बघितलं एक महिलेचं शिल्प आहे, या बाजूला पण एक महिला आहे. इकडे तुम्हाला एक महिला उभी दिसते, तिच्या हातात चावरीसारखं काहीतरी दिसतंय. इथं पण एक महिला आहे, इथं एक सेवक दिसतंय तुम्हाला, आणि इथं दोन महिला दिसतंय बघा. त्यांना इकडे लक्ष द्या, गप्पा मारण्यापेक्षा इकडे लक्ष द्या. हा,
लावतो लाईट.
इकडे एक महिला आहे, तिच्या हातात चावरी बघा. त्या तिकडे एक महिला आहे आणि तिच्या हातात चावरी आहे. तुम्ही जर बुद्ध लेणी शिल्पकलेचा जर अभ्यास केला तर तुम्हाला बुद्धांच्या बाजूला देखील असे एक पद्मपाणी आणि एक वज्रपाणी असे दोन दोन शिल्प दिसतं.
पद्मपाणी, वज्रपाणी.
म्हणजे तुम्ही जर बघितलं तर ही बौद्ध संस्कृतीमधून अनेक शिल्पांची कॉपी करण्यात आलेली आहे. इथं देखील तुम्हाला ती कॉपी दिसते सरळ सरळ. इथं ते शिल्प होतं, पाठीमागे ते कोरण्यात आलेलं आहे. आणि इथं ही अंबिका, अंबा अंबिका जो असतो जैन धर्मियांचा जो श्रद्धास्थान आहे त्या तिचं हे कोरलेलं होतं. पण कालांतराने त्याच्यावर पण सांस्कृतिक अतिक्रमण झालं, तिला साडी चोळी नेसण्यात आली आणि हे कर्मकांड इथं चालू झालेलं आहे. या बाजूला जर बघितलं तर तिकडं एक शिल्प आहे. हे असं शिल्प तुम्हाला बौद्ध संस्कृतीमध्ये देखील दिसतं बघा. जांबाल म्हणून शिल्प आहे.
दिसतं.
तुम्ही अजिंठाला गेले, वेरूळला गेले तर तिथं असं शिल्प बघायला भेटतं. म्हणजे हे सर्व जे बौद्ध संस्कृतीचे जे शिल्प आहे त्याला थोडंफार वेगळंपण देऊन त्यांनी त्यांच्या याचं नावं दिलं त्यामध्ये जैन धर्मियामध्ये. आणि या बाजूला जे दिसतंय तुम्हाला ही चौकट, आपल्या बौद्ध संस्कृतीमध्ये जी चौकटीची जी शिल्पकला ती वेगळी आहे आणि याची जी शिल्पकला एकदम तुम्हाला वेगळी दिसते.
आता याच्यामध्ये जर तुम्हाला ओरिजिनल पाहायचं असेल ना, तर याच्या शेजारची जी लेणी आहे ना, सेम शिल्प दोन्ही बाजूला पण आहे, लेफ्ट अँड राईट, फक्त सांभाळून जा, पूर्ण शेवाळ आहे.
शेवाळे.
ही सेम हे अतिक्रमण आपल्याला दिसतं. बिफोर आफ्टर जो इफेक्ट म्हणतो ना आपण, तर बिफोर आपल्याला त्या बाजूला बघायला मिळेल आणि सांस्कृतिक अतिक्रमण जेव्हा होतं आफ्टर, तेव्हा ते आपल्याला इथे बघायला मिळेल. तुम्ही दोघांची कंपॅरिझन करू शकता. हे मागे जे वलयचक्र आहे, त्याच्यानंतर मांडीवर जो गणपती आहे, इथं त्रिशूळ वगैरे आणि सगळा शेंदूर लावलेला आहे, तर तिथे ते काहीच नाही. तर तुम्हाला ते बिफोर. आणि हे जे आहे ना, तर हे तुम्हाला जसं सरांनी सांगितलं, तर औरंगाबादच्या तुम्ही विद्यापीठ लेणीला जरी गेले तर विद्यापीठ लेणीला पण तुम्हाला
हो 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 हो.
सेम
एकदम म्हणजे याच्यापेक्षा चांगल्या सुस्थितीत असलेलं शिल्प बघायला मिळेल.
हो हो हो, औरंगाबादला आहे.
काय जास्त गेले नाही तरी चालेल, आपण समजू शकतो बिना साडीचे उपासक. या बाहेर या, बाहेर या, जाऊ द्या. असं की त्यांना वंदन करताना दाखवलेलं आहे. तुम्ही जर बौद्ध संस्कृतीमध्ये बघितलं तर असे शिल्प तुम्हाला विद्यापीठ लेणीमध्ये दिसतील. विद्यापीठ लेण्यात भगवान बुद्ध बसलेले आहे आणि तिथं उपासक दाखवले, या बाजूला 5 उपासक, या बाजूला 5 उपासिका, आणि ते पण विदेशी उपासक दाखवलेले.
ग्रीकचे ते उपासक उपासिका.
हां, आणि समोर बघा महावीरांची बसलेली तुम्हाला मुद्रा दिसेल. त्यांच्या छातीवर बघा चौकोन सारखं चिन्ह दिलेलं आहे आणि त्यांच्या अंगावर वस्त्र नाही अजिबात. म्हणजे हा फरक आहे भगवान बुद्ध आणि महावीर. महावीरांच्या अंगावर तुम्हाला काहीच वस्त्र दिसणार नाही आणि बुद्धांच्या इथं तुम्हाला असा एक पदर दिसेल, म्हणजे काठ, चिवराचा काठ दिसेल. हत्तीचं सांगा सांगा आपल्या लेणीमधल्या नुसार.
आता मुख्य आपण बघितलं की तिथे आणि इथे, पण जर तुम्ही बघितलं की लेणी खाली जर तुम्ही बघत असाल तर हत्ती दिसतायत तुम्हाला बघा. तर इथं पूर्ण हत्तीची लाईन आहे इथं आणि इकडे. आणि इथं तुम्ही एक लेणी बघताय, द्वार पूर्ण जी हे आहे ती सुबक डिझाईन केलेली. वर आणखीन एक मजला आहे आणि तिथं आणखीन एक मजला आहे. तर ह्या ज्या आहेत ना 2 मजली किंवा 3 मजली ज्या लेणी आहेत आणि हत्तीचं जी काय प्रतीक आहे तुम्हाला सेम, तुम्ही जर वेरूळला गेलात तर वेरूळला तुम्हाला सेम या पद्धतीच्या दुमजली 3 मजली लेणी आजही बघायला मिळतात. आणि जसं तुम्हाला जेव्हा आपण लेणी संस्कृतीचा अभ्यास करतो तेव्हा इसवी सन पूर्व 200 सर्वात आधी बुद्धिझम मधून एखादी म्हणजे गोष्ट जेव्हा प्रचलित होते आणि जेव्हा ती सर्वदूर पसरते तेव्हा इतरांना ती अनुकरण करावी वाटते. तर सेम इथंही तेच झालेलं आहे. म्हणजे जी आपण स्थापत्यकला किंवा शिल्पकला बघतो सर्वात आधी बुद्धिझम मध्ये आली आणि जेव्हा ती सर्वत्र पसरली तेव्हा इतर पंथीयांनी पण ते स्वीकारलं आणि स्वतःचं एक लेणी तयार केली. जसं की आपण इथं पण बघतोय, ही जैन लेणी आहे आणि बराचसा जो काही बनवण्याची पद्धत आहे बुद्धिझम मधली आपल्याला दिसते. आणि सेम तुम्ही जर वेरूळला गेले तर तुम्हाला सेंटरला बुद्धिझम लेणी दिसेल, डाव्या बाजूला जैन आणि उजव्या बाजूला हिंदू लेणी. म्हणजे अशा या पद्धतीचं तुम्हाला लेणी स्थापत्यकला किंवा शिल्पकला पण आपल्याला बघायला मिळते महाराष्ट्रामध्ये.
ते बिबट्याचं टाकलेलं ते कुठून टाकलेलं?
कोपरगाव धारणगाव आहे ना तिकडे, कोपरगावचं धारणगाव, तिथले भाऊजाई ना. काठी आणली कुठे गेली आपली काठी? खालीच राहिली ना काठी.
<laughs> कोपरगावला गेली.
पार्सल झाले.
इथून फेकली ती डायरेक्ट मोरी खालीच पडली.
का हो, आज मिस्टर इथं टाकसाल का वाईल्ड?
हो सांगा, इकडे या ना इकडे.
सी टाईप आहे का माझा? थांब ना, उद्या ना मला शूट करायचं आहे रे, म्हणून मी लावलाय. माझा 45% आहे.
अवकाश अवकाश.
लय बॅटरी खातो रे हा अल्ट्रा.
वाव, काय सुंदर असा वारा आहे हा सुंदर पठारावरती. स्वर्ग कुठे म्हणतात यालाच तर म्हणतात स्वर्ग. SkyinPeace. So हे आहे या अंकाई किल्ल्यावरचं सपाट असं पठार, त्याला आपण म्हणू शकतो. सुंदर असा वारा येतोय आणि पाऊस रिमझिम असा पडतोय आणि किती विहंगमय दृश्य तुम्हाला समोरून देखील दाखवतो. हे बघा आजूबाजूचं दृश्य किती सुंदर दिसतंय. आणि ह्या वरचा सो इथे असं वरती किल्ल्यावरती या पठारावरती तुम्हाला असं एक छोटंसं एक तळं देखील दिसेल आणि समोर एक मंदिर आणि हा आजूबाजूचा परिसर आणि समोर तुम्हाला अजून एक भव्य असा डोंगर दिसतोय.
इथून काढा.
शिवलिंग आहे का? ओके.